मित्रांनो नमस्कार. चिमणीचे एक दोन तीन चार पाच पाच घरं तयार झाले. सहावा आणि सातवं घराचं काम चालू आहे. इथे प्रत्येकाला कामच करावं लागतं. कामाशिवाय कोणी मोठं म्हणत नाही. कामच हे प्यार आहे. बघू शकता लाईव्ह एक्झाम्पल, एक एक धागा आणून विणण्याचं काम चालू आहे. मुख्यमंत्री जरी केलं तुम्हाला महाराष्ट्राचं तरी कामच करणं आहे. कुठंही देरे हरी पलंगावरी असं नाही. कोण्याही क्षेत्रात जा, कामच करणं आहे. हे तर मान्यच करावं लागेल. धन्यवाद.